नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, संपूर्ण कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला परत एकदा कांदा भावामध्ये चांगली वाढ होताना दिसत आहे आणि हे भाव कालचे म्हणजेच 1 जुलैचे आहेत. तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात कोणकोणत्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला सर्वाधिक भाव मिळाला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बाजार समिती सोलापूर, आवक आलेले 6137 क्विंटलची, किमान दर आहे 500 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3700 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2600 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती हिंगणा, आवक आलेली आहे 8 क्विंटलची, किमान दर आहे 2000 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3725 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2841 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे मंचरवणी, आवक आलेली आहे 359 क्विंटलची, किमान दर आहे 2550 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3510 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 3035 रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.